कधी लक्ष दिलंय का, घराच्या दाराशी काढलेली ती छोटीशी रांगोळी कशी काय एका क्षणामध्ये घराचं संपूर्ण वातावरण बदलून टाकते? ती सकाळची पहिली किरणं उंबरठ्यावर पडतात, जमीन थंड, थोडी ओलसर होते आणि मग कुणीतरी शांतपणे वाकून त्या ओल्या अंगणामध्ये पहिली रेषा उमटवत असतो. जणू जगाच्या गोंधळामध्ये एक शांत क्षण ती व्यक्ती स्वतःसाठी राखून ठेवते. रांगोळी म्हणजे फक्त कला नाही, ती एक भावना आहे. एक परंपरा जी शतकानुशतके आपल्या घराचं, आपल्या मनाचं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण करत आलेली आहे. आज आपण या संस्कृतीच, या रांगोळीच्या रंगांचं आणि रेषांच्या सुंदर प्रवासावर जाणार आहोत. तुम्ही लहानपणी नक्की बघितलं असेल की आजी पहाट व्हायच्या आधीच अंगण धुवून दाराशी थोडं पाणी शिंपडायची आणि मग अतिशय शांततेने रांगोळी काढायची. रांगोळी म्हणजे फक्त शुभतेचं चिन्ह नाही, तर ती आपल्या घराला दिलेली पहिली सुप्रभात आहे. तिच्या प्रत्येक आकृतीची स्वतःची एक भाषा आहे. बिंदू म्हणजे सुरुवात, रेषा म्हणजे प्रवास आणि वर्तुळ म्हणजे पूर्णत्व. कमळाची डिझाईन ही मनाची निर्मळता सांगते. स्वास्तिक हे शुभतेचं प्रतीक दाखवतं. दीप प्रकाशाचं, तर फुलं हे कोमलतेचं प्रतीक आहे. रांगोळी काढताना आपण फक्त घर सजवत नाही, तर आपलं मनही शांत करत असतो. त्या रांगोळीच्या समांतर रेषा आपल्या मेंदूला शांत करत असतात, आपला तणाव कमी करतात आणि एकाग्रता वाढवतात. पण तरीही आपल्यापैकी काही जण म्हणतात, रांगोळी काढून काय होतं? खूप काही होतं बरं का. कारण आपल्या परंपरेतील प्रत्येक गोष्ट ही वैज्ञानिक विचारांनी भरलेली आहे. पूर्वीच्या काळी तांदळाच्या पिठाने रांगोळी काढली जायची. त्यामुळे नैसर्गिकरित्या कीटक दूर राहायला मदत व्हायची आणि आपलं घरही स्वच्छ आणि निरोगी राहत असत. रांगोळी काढताना आपण मन लावून डिझाईन बनवत असतो. यामुळे मेडिटेशनसारखी एकाग्रता वाढते आणि आपलं मन स्थिर होतं. रांगोळी काढणं म्हणजे मनाला एक ट्रीटमेंट देण्यासारखं आहे. एक वेळ स्वतःसाठी राखून ठेवणं, एक क्षण थांबून जगण्याची नवीन प्रेरणा घेण्यासारखं आहे.
आपल्यापैकी अनेकांना पहिली रांगोळी आपल्या आईनेच शिकवली असेल, नाही का? तेव्हा आपली आई काय म्हणायची? आई म्हणायची, एक रेषा चुकली तरी हरकत नाही, पण मन शांत ठेव. ती संस्कृतीची, संयमाची आणि सृजनशीलतेची पहिली शिकवण होती. आणि म्हणूनच रांगोळी म्हणजे फक्त कला नाही, ती म्हणजे आईच्या हातून मिळालेली मनाला स्थिर ठेवण्याची शक्ती आहे. आणि हो, संस्कृती कधीच जुनी होत नाही बरं का. आजचं युग झपाझप वाढत चाललंय, बदलत चाललंय. फोन, स्क्रीन आणि डिजिटल जगामध्ये आपण रोज धावतो आहोत. पण या सगळ्यांमध्ये रांगोळीचं स्थान कधीच कुठेही कमी झालं नाही आहे. कारण ती आपल्या मनाशी बोलत असते. ती आपल्याला सांगते, थोडं थांब, स्वतःसाठी काहीतरी सुंदर तयार कर आणि घराच्या दारापासूनच याची सुरुवात कर. आज आपण जग बदलू शकत नाही, पण आपल्या घराचा, आपल्या मनाचा आणि आपल्या दिवसाचा मूड नक्कीच बदलू शकतो, हो ना? उंबरठ्यावरची एक छोटीशी रांगोळी आठवण करून देते की काहीही झालं तरी जीवन खूप सुंदर आहे. काळ कितीही बदलत चालला तरी आपल्या मूल्यांचा प्रकाश कायम आहे. सुंदर गोष्टी निर्माण करण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे आणि हेच खरं रांगोळीचं सौंदर्य आहे. म्हणूनच रांगोळी म्हणजे काही मिनिटांची कला नाही, ती म्हणजे शांततेचं एक श्वासभर जागा, संस्कारांची परंपरा आणि उभारी देणारं जीवनाचं तत्त्वज्ञान. जर आजची माहिती आणि ही भावना तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, तर या सुंदर परंपरेचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.